यांच्या दे निमित्त मी अशी शपथ घेतो की शिवरायांच्या आयुष्यात पालन करे त्यांनी सर्व जाती लोकांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली शिवरायांची आज्ञा होती की ज्याचा जो धर्म असेल त्याने तो करावा त्या कुणीही भांडण उभं करू नये मी शिवरायांच्या विचारांचा पालिक कधीही जाती धर्माच्या नावाने भेदभाव करणार नाही मी महिलांचा आदर करेन आणि कुणालाही महिलांचा अपमान करू देणार नाही ना मी अंधश्रद्धांना बळी पडणार नाही छत्रपती शिवरायांच्या विचारांना अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावे माझे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन असेल जय जिजाऊ जय झूलेलाल धन्यवाद